नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. आजपासून, आज सोमवार आहे, आजपासून तिसऱ्या टप्प्याला एप्रिलचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरणाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणी, तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहात? तुम्हाला एप्रिलचा हप्ता आला का? कृपया करून कमेंट करा हां. आणि तुमच्यासाठी आणखीन इम्पॉर्टंट अपडेट सांगायचे आहे की बघा, आता एप्रिलचा हप्ता आणि यापुढे येणारे सर्व हप्ते हे सगळ्या बहिणींना मिळणार नाही. तर कोणत्या बहिणींना आता लाडकी बहीण योजनेचे लाभ हे कंटिन्यू मिळत राहतील आणि एप्रिलचा हप्ता मिळेल, तर ज्या बहिणींचे आधार कार्ड ज्या बहिणींचे कोणत्या तरी एकाच बँकेला लिंक आहे आणि अपडेट आहे, अशाच बहिणींना आता एप्रिलचा हप्ता मिळेल.